भाजपाचा गड असणाऱ्या सोलापुरात महाविकास आघाडीनं लोकसभेच्या निकालात सुरुंग लावला. सोलापूर आणि माढा या दोन्ही मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं प्रत्येकी एक एक खासदार निवडून आणत जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणली. तब्बल अकरा विधानसभा मतदारसंघ या एकट्या सोलापूर जिल्ह्यात येतात. राष्ट्रवादी आणि भाजप यांची समसमान ताकद असणाऱ्या सोलापुरात विधानसभेला चित्र नेमकं कसं असेल? shahaji bapu Patil, Ram satpute, samadhan avtade यांसारख्या आमदारांची आमदारकी इथून पुन्हा टिकेल का? जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येण्याचे कुणाचे जास्त चान्सेस आहेत, त्याचाच हा घेतलेला आढावा. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. एक विनंती आहे की तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. आता यातला पहिला मतदारसंघ येतो तो करमाळ्याचा. करमाळ्याचे विद्यमान आमदार आहेत ते संजय मामा शिंदे. राष्ट्रवादी अजित पवार गटात असलेले संजय मामांनी दोन हजार एकोणीस ची निवडणूक मात्र अपक्ष लढवली होती. त्याचं मुख्य कारण होतं ती म्हणजे इच्छुकांची भाऊ गर्दी आणि लोकसभेला झालेला पराभव. दोन हजार एकोणीसचा विचार करता करमाळ्यात आमदारकीसाठी मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. राष्ट्रवादीत असणाऱ्या रश्मी बागल यांनी शिवधनुष्य हातात घेऊन शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली, तर राष्ट्रवादीकडून संजय पाटील यांच्या नावावर तिकीट वाटपाच्या चर्चेत मोहर उमटली. त्यामुळे अपक्ष म्हणून माजी आमदार नारायण पाटील आणि संजय मामा शिंदे या मातब्बरांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत युती आणि आघाडीच्या उमेदवारांना बाजूला सारत अपक्ष संजय मामा शिंदे करमाळ्याचे आमदार झाले. अर्थात त्याचं मूळ राष्ट्रवादीशी असल्यानं ते पक्षासोबत राहिले. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीत अजितदादांचा हात धरल्यानं विधानसभेला ही जागा कुणाला सुटणार यावर पुढं गणित अवलंबून असणार आहेत. रश्मी बागल, संजय शिंदे हे दोघेही उमेदवारीसाठी स्पर्धेत असले तरी देखील लोकसभेला मोहिते पाटलांना मिळालेलं मताधिक्य पाहता करमाळ्यात आमदारकीचा खांदेपालट होण्याची शक्यता आहे. त्यात तुतारीकडून नारायण पाटील यांची उमेदवारी फिक्स समजली जाते. लोकसभेतील विजयामुळे नारायण पाटलांना मिळणारा मोहिते पाटलांचा अप्पर हँड आणि शरद पवारांची ताकद पाहता येणाऱ्या विधानसभेत नारायण पाटीलच जायंट किलर ठरतील याची शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ आहे माढ्याचा. माढ्यातून अर्थात राष्ट्रवादी आणि अजित पवार गटाचे बबनदादा शिंदे हे विद्यमान आमदार आहेत. मोहिते पाटलांचे कट्टर प्रतिस्पर्धी समजल्या जाणाऱ्या शिंदे बंधूंच्या याच माढा विधानसभेतून तुतारी तब्बल पन्नास हजाराहून अधिक जास्तीचं लीड मिळालं. त्यामुळे मोहिते पाटील आता रिझर्व्ह बॉल टाकून माढा आणि बबनदादा पाडा असा स्टँड विधानसभेला घेऊ शकतात. त्यामुळे सहा टर्मचे आमदार असणाऱ्या ज्येष्ठ आमदार बबनदादांची आमदारकी आता धोक्यात येणारच.
baban Dada Shinde हे यावेळी निवडणूक लढणार नसल्याची चर्चा आहे. गेले काही दिवस तब्येतीचा त्रास सुरू असल्यानं यावेळी त्यांचे पुत्र आता जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित शिंदे यांना उभे करू शकतात. तर दुसरीकडे माढा विधानसभेचे शरद पवार गटाकडून शिवाजी कांबळे आणि संजय कोकाटे हे दोन मातब्बर उमेदवार सध्या इच्छुक असून धनगर समाजाचे शिवाजी कांबळे यांचंही नाव चर्चेत आहे. त्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या सूनबाई माढ्याच्या नगराध्यक्षा मिनल साठे यांनी नुकतीच घेतलेल्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भेटीनं त्यांच्या नावाचीही उमेदवारीसाठी चर्चा होऊ लागली. शरद पवार गटाकडून तिकीट कोणाला मिळणार हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी शिंदेच्या वर्चस्वाला येणाऱ्या विधानसभेला सुरुंग लागण्याची शक्यता जास्त आहे. तिसरा मतदारसंघ येतो तो माळशिरसचा. मोहिते पाटलांचा बालेकिल्ला म्हणजे माळशिरस. इथं मोहिते पाटील ज्याच्या डोक्यावर हात ठेवतात तो निवडून येतो असं बोललं जातं. वर्षानुवर्ष विजयसिंह मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेला माळशिरस विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर इथून हनुमंतराव डोळस हे सलग दोन वेळा विजयी झालेत. अर्थात मोहिते पाटलांच्या आशीर्वादानं ते निवडूनही येत होते. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी या मतदारसंघात मोठा फेरफार पाहायला मिळाला. हनुमंतराव डोळस यांचं निधन झालं. त्यात स्वतः मोहिते पाटील भाजपवासी झाल्यामुळं इथून महायुतीचा उमेदवार निवडून येणार हे कन्फर्म झालंय. राष्ट्रवादीकडून उत्तमराव जानकर यांची उमेदवारी कन्फर्म झाली. मात्र मोहिते पाटील असूनही महायुतीचा उमेदवार कोण याचा निर्णय होत नव्हता. पण अगदी झिरो मोमेंटला फडणवीसांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या राम सातपुतेंना तिकीट मिळालं आणि निसटत्या लीडनं का होईना पण ते तिथून निवडून आले. सद्यस्थितीचा विचार केला तर सातपुते सोलापूरचे लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले आहेत. मोहिते पाटलांनी त्यांच्या विरुद्ध दंड थोपटले आहेत. स्वतः उत्तमराव जानकरांनी मोहिते पाटलांच्या खांद्याला खांदा लावून प्रचार केल्यामुळं त्यांनाच माळशिरसची उमेदवारी मिळण्याची आणि विजयाची शक्यता जास्त आहे. प्रश्न उरतो तो फक्त राम सातपुतेंच्या लोकसभेच्या पराभवानंतर विधानसभेला उतरण्याची हिंमत दाखवणार का? चौथा मतदारसंघ आहे तो सांगोल्याचा. काय झाडी, काय डोंगर, काय हाटेल, फेम shahaji bapu Patil सांगोल्याचे आमदार, पण तेही योगायोगाने बनलेल्या दुसऱ्या टर्मचे, कारण शेतकरी कामगार पक्षाचे गणपतराव देशमुख याचा हा अभेद्य बालेकिल्ला राहिलाय. साठ वर्ष एकच पक्ष, एकच झेंडा आणि एकच उमेदवार अशी ओळख असलेल्या सांगोला विधानसभा मतदारसंघानं दोन हजार एकोणीस मध्येही नवा इतिहास रचला. कारण परमनंट आमदार म्हणून ओळख असणाऱ्या विधानमंडळातील भीष्माचार्य गणपतराव देशमुख यांनी दोन हजार एकोणीस ची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांचे पारंपरिक विरोधक शहाजी बापू पाटील यांच्या विजयाची शक्यता वाढल्या. यावेळेस गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांना उमेदवारी मिळाली खरी, पण अत्यंत अटीतटीच्या झालेल्या लढतीत शहाजी बापूंचा अवघ्या सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी विजय झाला. आता शेकापच्या बालेकिल्ल्यावर शिवसेनेचा भगवा फडकला.
येणाऱ्या विधानसभेला वारं शहाजी बापूंच्या विरोधात असल्याचं बोललं जातंय. शिवसेनेतील बंड, महाविकास आघाडीवर केलेले आरोप, विविध व्हायरल झालेली भाषणं आणि मोहिते पाटलांना खासदारकीला शिंगावर घेतल्यानं शहाजी बापू पाटलांची क्रेज बरीच झाली. पण प्रॉपर सांगोल्यात त्यांच्या विरोधात वातावरण आल्यानं सांगोल्याचं येणाऱ्या काळात शेकापचा आमदार पाहायला मिळतो की काँग्रेस राष्ट्रवादीचा हे येणाऱ्या काळात क्लिअर होईल. पाचवा मतदारसंघ आहे तो पंढरपूरचा. पंढरपुरात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपच्या सुधाकरराव परिचारक यांना धूळ चारत भारत भालके यांनी आमदारकीची हॅट्रिक साधली. दोन हजार नऊ ला दस्तूरखुद्द विजयसिंह मोहिते पाटील यांना मात देणारे भालके जायंट किलर ठरत आमदार झाले आणि गटातटाच्या राजकारणाला भेदत त्यांनी सलग तीन टर्म आमदार होण्याचे बहुमान मिळवला. मात्र भारत भालके यांच्या निधनानंतर पंढरपुरात पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीत राष्ट्रवादीनं सहानुभूतीचा फॅक्टरचा विचार करत भारत भालके यांचे सुपुत्र भगीरथ भालके यांना उमेदवारी देऊ केली, तर भाजपाने samadhan avtade यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं. अत्यंत चुरशीच्या आणि प्रतिष्ठेच्या बनलेल्या या पोटनिवडणुकीत मात्र samadhan avtade यांनी गुलाल उधळत पंढरपुरात कमळ फुलवलं. पण लोकसभा निवडणुकीत पंढरपुरात प्रणिती शिंदे यांना मिळालेल्या तब्बल पंचेचाळीस हजाराच्या लीडनं आता samadhan avtade आणि भाजपची धाकधूक चांगलीच वाढली आहे. महायुतीकडे आमदार samadhan avtade, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील आणि महाविकास आघाडीकडून विठ्ठल कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके हे विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे गटतट जोडून घेणं, दांडगा जनसंपर्क, मताची गोळाबेरीज करण्यात ज्याला यश येईल तो इथला आमदार असेल अशी सध्याची परिस्थिती आहे. बाकी लोकसभेला मिळालेल्या लीडमुळे प्रणिती शिंदे यांना महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा बळ द्यावं लागणार आहे एवढं मात्र निश्चित. यासोबत सोलापूर शहरातील सोलापूर उत्तर, सोलापूर मध्य, सोलापूर दक्षिण यासोबतच अक्कलकोट, मोहोळ आणि बार्शीचाही समावेश होतो. पण या विधानसभेचा आढावा आपण नंतर सविस्तर व्हिडिओत पाहूयात. धन्यवाद.